राम राम तर करा, तुम्हाला वाटलं कोणतरी मुख्यमंत्री येईल हा. कोणाचा बघाय मुक्काम? कवडीचं काम नाही देणार तरी कंपनी. मला कोणी कामाला बी लावत नाही, कोणी सीधं काम बी करत नाही. कामाला बी लावतो पण वखऱ्याला सांगता मारून एवढा हात पुरत नाही. माझ्या जोडीदारांनी घेतो, काहीतरी कामाला लागतो. अरे आशू, ओ आशू, इकडे ये. काय करते घरामध्ये? काय करतोय घरात? ओ आशू भाऊ, अरे इकडे ये ना, तुझी काय माणूस आहे भाऊ? काय चालू आहे?
राम राम. भाकर अण्णा.
भाकर अण्णा नाही, भास्कर भाऊ.
हा, भास्कर भाऊ.
काय चालू आहे? काय म्हणणं आहे?
चला.
तू काय करायला घरामध्ये?
मी?
हा?
बापा रे.
काय?
मी साधू झालो.
साधू? होय भो, खाली बसा रे.
शांत माय बाप. चला.
कुठे?
मुंबई.
मुंबई. तू काय?
मुंबईला जावा नाही आज.
तू काय करायला आलता घरात?
मी?
हा.
आगी राहीन तू.
आगी राही तू घरामध्ये. तू काय हो तुया बाई?
शेपटी संडास.
शेपटी संडास.
हो.
हा, तू आला तो आशू कुठे?
आशाबाई.
हा, आशाबाई. ओ, आशू. काय झालं भाऊ?
राम, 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 राम.
राम, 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 राम.
तसं नाही, राम राम.
राम राम.
भास्कर भाऊ.
हो.
का बरं बोलो?
माय काय म्हणणं आहे?
हा.
तू काय करायला आलता घरात?
मला काढू नको.
काढ ना, आम्हाला का काढलं?
तसं नाही भास्कर भाऊ, गावात राहायचं काही उपयोग नाही.
नाही.
गावातले लोक आपल्याला किदरावून राहिले.
हा.
कोणाचा तांब्या जरी चोरीला गेला तरी कोणाचा हागायचा डब्बा जरी चोरीला गेला तरी त्याच्यामुळे एक काम कर ना.
आपलंच नाव. आपलंच नाव. कोणाची बिडी बी चोरायला तर आपलंच नाव.
हा, मग काय करतो?
आपण आधी राहायचं उपयोग नाही.
मग?
आपण मुंबईला निघतो.
कशाला?
मुंबई.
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 काहीतरी धंदा व्यापार करू.
अरे, ज्याने पाहिली मुंबई, त्याची व्यर्थ कमाई.
कमाई.
ज्याने पाहिलं पुणं,
त्याचं व्यर्थ जिणं.
पुणं हे विद्येचं आणि मुंबई मुंबई.
माहेर घर.
पोट भरायची वस्ती.
वस्ती.
बरोबर आहे.
मग आपण तिघ जण जायचं का?
तिघ जण नाही, आपल्यामध्ये मेन माणूस पाहिजे.
अनिल भाऊ.
हा, अनिल भाऊ.
त्याला आवाज देत.
नाही.
अनिल अंडा.
अंडा तुझे बाप दिसत खायचंय.
नाही, अनिल अण्णा.
अनिल भाऊ. नाही, माय काय म्हणणं आहे?
हा.
तू पाही ये त्याले. तो घरामध्ये काय करतोय, काय नाही.
पाही येऊ का?
पाही येतो. होय, लवकर. ओ बापरे.
अरे पाया, पाया, पाया. भास्कर भाऊ.
हो.
अरे थांबू नको.
काय झालं?
कापा कापी, मारा माऱ्या, डायरेक्ट रक्ताचे पाट.
बापरे, मी पाही येऊ का?
पाही येऊ नये भास्कर भाऊ, तो काय करतो माहिती का?
हो.
तो ना अंधारामध्ये तलवारची धार पाजी राहिला.
तलवारची धार.
तू एक दोनाला उपाड टाकी.
बापू, आज जत्राची कोत्री कोत्री.
तो माय ऐकतो.
एक काम कर.
तो माय ऐकतो.
तू आमच्यामध्ये हुशार आहे.
हा.
ते काय ऐकतो.
बाय.
त्याला जायचं आणि सांग, अनिल भाऊ, ती तलवार गादीच्या खाली घाली दे आणि त्याला म्हणावा पाहुणा येईल.
अरे हो.
काय?
त्याला तलवारने धारणी लावतोय तो.
मग?
अरे, अंधाऱ्यामध्ये मूर्ती राहिलाय, तुला मुद्द्याची धारणी देते.
मला तिथलं होता का मी तुमले सांगणारच नाही.
तुला पैसे दिला नाही तू ना.
भास्कर भाऊ. बरं झालं मोताची धार म्हणून तलवार दिसली, गुप्ती म्हणून मूठ नाही धरली.
हो.
माझे काय म्हणणं आहे?
हा, चालतं काय? तुझ्या घरी चाल.
त्या घरी चालतो.
माझ्या घरी चाल.
चाल.
हा, हा, हे आलं माझ्या घरी.
तुझे लग्न बी झालं म्हणे.
लगन नाही.
हा?
बायको केली मी ना.
तुला बायको बी आहे?
हो.
तुला बायको बी आहे?
असं का?
तुला बायको बी आहे?
नाही, म्हणजे इकडं ठेवलाय का?
बोलाव त्या बायकोले. त्या बायकोले सांग, नवरे आले म्हणा.
पाय रे, पाय रे, पाय रे.
हो हो, अरे आमचं नवरे कोळी ना रे.
आमचा आडनाव नन्नरे.
हा.
मी काय म्हणतो तुले?
हा.
बोलो, आपली बायकोले बोलो.
सांगली गेले.
काय काय?
आपली बायको.
तुला राग आला का?
राग आला का?
आपल्या घरी चार पाहुणे आले.
हा.
का हो बुवा, आपा हो आपा.
अहो अण्णा.
काय धन?
जी हो.
काय यार?
का बरं किडे फाडता बाप्पा हो?
हा भास्कर भाऊ, राग आला म्हणे त्याले.
मग राग आला का? चार पाहुणे आले ते काय विचारतात?
काय विचारता?
हे घर कोणाचं आहे?
आपलं.
हे जोडी कोणाची?
आपली.
हे गाडी कोणाची?
आपली.
हे बायको कोणाची?
आपली.
हे बायको कोणाची?
आपली.
या नेमका झाल्या हो. हे रे तो पैसा आणि माझ्याकडे आण दे. कोणाचं रे वानेर? कोणाचं वानेर रे?
बोला त्या बायकोले.
हा, माई बायकोचं नाव
अरे थांबा रे तुम्ही.
राम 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 राम.